नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, आज इंडी आघाडीची बैठक दिल्लीत होते आणि या बैठकीचं वर्णन उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी फार कल्पकरित्या केलेलं आहे. उद्धव ठाकरे म्हणतात, घोडा मैदान जवळ आलेलं आहे, रणांगणावर सैन्य एकत्र जमलं आहे, पण एकत्रितपणे पुढे जाण्यासाठी अगदी पंतप्रधान पदाचा चेहरा नसला तरीही समन्वयकाचा चेहरा निवडला जाईल. याचा अर्थ काय मित्रांनो, की याचा अर्थ स्पष्ट आहे, इंडी आघाडी स्थापन झालेली आहे आणि सगळे सैनिक म्हणजे त्या इंडी आघाडीमध्ये सहभागी असलेल्या पक्षातील सगळे नेते आणि कार्यकर्ते मैदानात उतरलेले आहेत, पण त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी जो जे इंजिन लागतं मित्रांनो, ते इंजिन अद्याप ठरलेलं नाहीये आणि त्याच्याऐवजी उद्धव ठाकरे म्हणतात की समन्वयक निवडला जाईल. आता हा जो समन्वयक आहे तो या इंडी आघाडीत जे डबे जोडलेले गेले गेले आहेत त्यांचं समन्वय कसं करणार किंवा त्यांना घेऊन समन्वय पुढे कसा जाणार याचं उत्तर मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे नाहीये. मंडळी, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी इंडी आघाडीचं जे वर्णन केलंय ते म्हणजे या आघाडीमध्ये सगळेच डबे आहेत, पण यांना पुढे घेऊन जाण्यासाठी किंवा ही ट्रेन चालण्यासाठी इंजिनाची गरज असते आणि तेच इंजिन आता नाहीये. आणि हे केवळ भाऊंनीच सांगितलं नाही तर ते खुद्द आता उद्धव ठाकरे यांनीही मान्य केलेलं आहे. पण त्याला मुलामा देताना उद्धव ठाकरे म्हणतात की समन्वयक असला पाहिजे. आता समन्वयक असणं म्हणजे नेमकं काय, तर जे उद्धव ठाकरे यांना अपेक्षित आहे की अशी व्यक्ती जी या आघाडीला एकच एकसंध ठेवेल आणि त्यांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. आता इंजिन आणि डब्यांचं उदाहरण घ्या मित्रांनो. जर त्यांना डबे त्या डब्यांना इंजिनच नाही तर त्या समन्वयकाने कितीही डबे इंटॅक्ट ठेवले, एकसंध ठेवले तरीही ते पुढे जातील का? जाणं शक्य नाही. आणि इथेच खरी इंडी आघाडीची गोम आहे.
आज होणाऱ्या बैठकीमध्ये पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरणार नाहीये, त्याऐवजी समन्वयक ठरणार आहे. आणि अशी समन्वयकाची भूमिका आत्ताच नाही मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून जी व्यक्ती पार पाडते ती दुसरं तिसरं कोणी नसून शरद पवार आहे. शरद पवार प्रयत्न करतायत की सगळे पक्ष एकत्र येतील, इंडी आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र वावरतील आणि पुढे जातील. पण पंतप्रधान कोण पदाचा उमेदवार कोणाला निवडायचा, म्हणजे थोडक्यात इंजिन कोणाचं असेल हे कोणीही सांगायला तयार नाही, अगदी उद्धव ठाकरेही सांगायला तयार नाही. अर्थात प्रत्येकाला ही गोष्ट लपवायची आहे, कारण एकदा का पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर झाला इंडी आघाडीचा, तर मग इतर पक्षांना त्यात फारसं स्थान नसणार आहे मित्र. आणि तीच खरी गोम आहे. इथे नितीश कुमार यांचे बिहारमध्ये फलक लागलेले आहेत आणि त्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की इंडी आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे नितीश कुमार आहेत. आता नितीश कुमार यांचं पंतप्रधान पद हे लालू यादवांना पटणार आहे का? तर नाही, कारण लालू यादवांनी अगोदरच सांगून ठेवलेलं आहे जे काय होईल ते बैठकीत डिसाईड होईल. थोडक्यात काय, तर आम्हाला नितीश कुमार हा पंतप्रधान पदाचा चेहरा मान्य नाही. दुसऱ्या बाजूला अखिलेश यादव समाजवादी पक्षाचे नेते आहेत, त्यांच्याही मनात अंकुर फुटलेले आहेत की आपण होऊ शकतो पंतप्रधान पदाचा उमेदवार, आणि त्यामुळे तेही ऐकायला तयार नाही आहेत. तृणमूलच्या ममता बॅनर्जी त्यांचीही पंतप्रधान होण्याची इच्छा आकांक्षा लपलेली नाहीये आणि त्यामुळे तेही होऊ शकत नाही. आता सगळ्यात मोठी गोम अशी आहे जे खुद्द उद्धव ठाकरे सांगतायत की हे जे सगळे पक्ष आहेत हे प्रादेशिक पक्ष आहेत, तरी त्यांच्या पुढे देशव्यापी पक्ष असं लिहिलं गेलं असलं तरी ते प्रादेशिक पक्ष आहेत आणि त्यांना आपापलं राज्य टिकवायचं आहे. तो स्वार्थ साधून जर वेळ मिळाला तर इंडी आघाडीचा परमार्थही साधायचा, आणि असा परमार्थ साधताना आपल्या पदरात काय पडतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आज उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेलेले आहेत का? कारण त्यांनाही हे माहित आहे की महाराष्ट्रात आपली डाळ गळणार नाहीये.
आपल्याला फारसं काही मिळणार नाहीये आणि त्यामुळे तिथे गेलो तर निदान इकडे आघाडी करता येईल आणि त्यातून चार जागा पदरात पाडता येईल. पण असं असताना मित्रांनो, उबाठा सेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार करूनच टाकलंय. तिथे नितीश कुमार पंतप्रधान पदाचे उमेदवार झालेले आहेत, केजरीवाल पंतप्रधान पदाचे उमेदवार झालेले आहेत, तृणमूलच्या ममता बॅनर्जी उमेदवार झालेत. आता हे सगळे इंजिन जर त्या आगगाडीच्या डब्यांना जोडले तर मित्रांनो आगगाडी किती वेगात जाईल ना, पण त्याच्यासमोर एक धोका आहे. कारण पहिलं इंजिन ज्या वेगात धावेल त्यापेक्षा दुसरं इंजिन वेगात धावलं तर संपूर्णच्या संपूर्ण ट्रेन किंवा आगगाडी ही रुळावरून घसरायला वेळ लागणार नाही. आणि हे उद्धव ठाकरे यांना माहिती आहे आणि म्हणूनच समन्वया समन्वयकाची भूमिका महत्वाची असेल आणि असा समन्वयक जो आपल्या राज्यात फारसा बिझी नसेल. आता तुम्ही सांगा मित्रांनो, आपल्या राज्यात बिझी नसलेला समन्वयक कोण असू शकतं? मंडळी, अगदी बरोबर तुम्ही ओळखलं, ते निश्चितच शरद पवार <laughs> असू शकतात. कारण मित्रांनो, आता त्यांच्या पक्षाचं महाराष्ट्रात फारसं स्थान राहिलेलं नाही. त्यांचा पक्ष फुटलाय. अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्यांचा पक्ष राज्यात सत्तेत सहभागी झालाय, म्हणजे तो एनडीए मध्ये आहे. आणि असं असताना पवारांकडे नेमकं काय काम उरलंय? जे आहेत ते निवडून आणणं आणि ते काम पवारांची कन्या करू शकते. त्यामुळे पुरेसा वेळ समन्वयक म्हणून इंडी आघाडीला देणार आहे एकच व्यक्ती आहे आणि ती म्हणजे शरद पवार. त्यांचं वय झालं असलं तरी ते लुडबुडत असतात आणि ते हे करू शकतात. आता पुन्हा प्रश्न निर्माण होतो की जर पवार समन्वयकाची भूमिका करत असतील तर पंतप्रधान पदाच्या उमेदवाराबद्दलचा त्यांचा पत्ता अगोदरच कापला गेलेला आहे. कारण समन्वयक हा पंतप्रधान होऊ शकत नाही हे देखील उद्धव ठाकरे सांगतात. अर्थात बिटवीन the lines सांगतायत. आणि त्यामुळे एक प्रकारे उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांचा पत्ता या निमित्ताने कट केला का हेही बघणं महत्वाचं ठरणार. एक गोष्ट खरी आहे मित्र, की करोना काळामध्ये महाराष्ट्रात अक्षरशः हाहाकार माजला असताना जे उद्धव ठाकरे घरी बसून होते, घरातून मुख्यमंत्री पदाचा कारभार हाकत होते, ते उद्धव ठाकरे एनडी आघाडीत सहभागी व्हावं म्हणून थेट दिल्लीला गेलेले आहेत आणि तिथे पत्रकार परिषद घेऊन सांगतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे की जे काय होईल, ज्या ज्या काही जागा पदरात पडतील आगामी निवडणुकीत, ते आपल्याला आघाडीशिवाय शक्य नाही हे त्यांनी मनोमन मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, उद्धव ठाकरे हे इंडी आघाडी वाचवण्याच्या त्याहीपेक्षा जमलंच तर आपण पंतप्रधान पदाचे उमेदवार होऊ. पंतप्रधान होऊ का तर शक्य नाही, पण किमान पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून देखील मिरवता येऊ शकतं. आणि त्याच इच्छा आकांक्षाने उद्धव ठाकरे दिल्लीत आलेले आहेत. बघू मित्रांनो, या इंडी गाडीच्या इंडी आघाडीच्या ट्रेनला इंजिन मिळतंय का आणि ते इंजिन नक्की कुठलं असेल, कोणतं असेल. पण एक गोष्ट आहे, अशा प्रकारे इंडी आघाडी इंटॅक्ट होणं, कायम राहणं हे भाजपच्या पत्त्यावर पडणार आहे आणि त्यामुळे भाजप निश्चितच आनंदित असेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.